बी.कॉममध्ये शिकत असलेल्या तरुणीची आत्महत्या. करवीर तालुक्यातील कोथळी येथील सानिका संभाजी कुंभार, वयवर्ष बावीस, राहणार कोथळी, हिने एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊच्या सुमारास राहत्या घरात किचनमध्ये दोरीने गळफास लावून आत्महत्या केली. तिचा नातेवाईकांच्या हा प्रकार लक्षात येताच तिला उपचारासाठी सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता उपचार चालू असताना तिचा मृत्यू झाला. याची फिर्याद संतोष गणपती कुंभार यांनी सी पी आर पोलीस चौकीत दिली असून या घटनेची नोंद सी पी आर पोलीस चौकीत झाली. अधिक माहिती अशी की सानिका ही कुरकली येथील महाविद्यालयात बी कॉममध्ये शिकत होती. तिला परीक्षेत पंच्याहत्तर टक्के मार्क्स पडले होते. तिचे त्याच परिसरातील तरुणाबरोबर प्रेमसंबंध होते. सानिका हिने त्या तरुणाकडे लग्न करण्याचा तगादा लावला असता सदर तरुणाने सानिकास लग्नास नकार दिल्याने आपली फसवणूक झाल्याने घरात कुणी नसताना आत्महत्या केल्याचे तिच्या नातेवाईकांनी सांगितले. ही आत्महत्या प्रेम प्रकरणातून झाल्याने संबंधित तरुणावर गुन्हा दाखल करण्याची मागणी तिच्या नातेवाईकांनी केली.